मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का दोन हजार सव्वीस मध्ये लसूण किती भावाने विकला जाईल? आज तुम्ही बाजारात गेलात आणि लसूणचा भाव एकशे रुपये किलो आहे. पण जर उद्या तो दोनशे पन्नास रुपयांपर्यंत पोहोचला तर? आणि उलट जर पन्नास रुपयांपर्यंत खाली आला तर? होय, हे दोन्ही घडू शकतं. म्हणून आज आपण दोन हजार सव्वीस मध्ये लसूणचा भाव काय असेल याचा अंदाज, कारणं आणि संधी या सगळ्याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. भाग एक, लसूण भावावर परिणाम करणारे घटक. लसूण हा रोजच्या जेवणात वापरला जाणारा मसाल्याचा भाग आहे. त्यामुळे मागणी कायम असते. पण भाव ठरवताना काही महत्त्वाचे घटक काम करतात. एक, हवामान. जर पावसाळ्यात खूप पाऊस झाला तर लसूण पिकाचं नुकसान होतं आणि जर पाऊसच कमी झाला तर उत्पादन घटतं. या दोन्ही परिस्थितीत भाव वाढतात. दुसऱ्या, उत्पादनाचा स्तर. एखाद्या वर्षी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लसूण पिकवला तर बाजारात मालाची भर पडते आणि भाव कमी होतात. पण जर पीक कमी आलं तर भाव झपाट्याने वाढतात. तीन, मागणी आणि पुरवठा. देशात सण उत्सवाच्या काळात लसूणची मागणी वाढते आणि एक्सपोर्टची मागणी आली तर भाव अजून चढतात. चार, निर्यात आयात नियम. सरकारने एक्सपोर्ट परवानगी दिली तर भाव वाढतात. उलट इम्पोर्ट वाढवली तर भाव खाली येतात. पाच, साठवणुकीची सोय. ज्या व्यापाऱ्यांकडे कोल्ड स्टोरेज आहे ते लसूण साठवून ठेवतात आणि योग्य वेळी विकून मोठा नफा कमावतात. त्यामुळे स्टोरेज हा घटक भावावर मोठा प्रभाव टाकतो.